News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
बनावट कागद, बिनपरवाना धंदा, पोल्ट्री फॉर्म बंद करा. 17 वर्षांपासून प्रदूषण, आता आमरण उपोषण. निमवी गावात Weng Broiler Research and Breeding Farm Private Limited या कंपनीने ग्रामपंचायतीची कोणतीही अधिकृत परवानगी न घेता बनावट ना हरकत प्रमाणपत्र वापरून वस्तीपासून केवळ 400 मीटर अंतरावर पोल्ट्री व्यवसाय सुरू केला आहे. या व्यवसायाच्या विरोधात तहसीलदार, पंचायत समिती, आरोग्य व पशुसंवर्धन विभाग यांनी लेखी अहवाल सादर करत यास कोणताही कायदेशीर परवाना नसल्याचे स्पष्ट केले आहे. ग्रामपंचायतच्या सातबारा उतार्यावर संबंधित गट क्रमांक अस्तित्वात नसताना पोल्ट्री व्यवसाय सुरू ठेवण्यात आला असून प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या सर्व नियमांचे सर्रास उल्लंघन करण्यात आले आहे. मृत पक्षी उघड्यावर टाकले जातात. कोणतेही कंपोस्टिंग किंवा ETP यंत्रणा नाही. 33% हरित पट्टाही राखलेला नाही. यामुळे परिसरात दुर्गंधी, माशा आणि रोगराईचं प्रमाण वाढलं असून मानवी आरोग्यावर थेट धोका निर्माण झालाय. या पार्श्वभूमीवर निमवी गावातील माजी सैनिक आणि ग्रामस्थांनी 23 जूनपासून जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे. प्रशासनाने या अनधिकृत पोल्ट्री व्यवसायावर तात्काळ बंदी आणावी, अन्यथा मोठं जनआंदोलन छेडण्यात येईल, असा ठाम इशारा देण्यात आला आहे.
नमस्कार, आम्ही निंबोळी ग्रामस्थ व माजी सैनिक आनंदा जयसिंग गावडे, मुक्काम पोस्ट निंबोळी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. आमच्या गावात सध्या चालू असलेला श्री Weng Broiler Research and Breeding Farm हा पोल्ट्री फार्म कायमस्वरूपी बंद करण्यासाठी आम्ही निंबोळी ग्रामस्थ तहसील कार्यालय आज आमचा उपोषण दुसरा दिवस आहे. या अगोदर पण आम्ही वेळोवेळी उपोषण केले. आम्हाला नुसते आश्वासन आश्वासन दिले, त्याच्यावर ठोस कारवाई कोणी केलेली नाही. सदर हा पोल्ट्री व्यवसाय निंबोळी गावात 17 वर्षापासून चालू आहे. हा पोल्ट्री व्यवसाय चालू करण्यासाठी यांनी घेतलेले निंबोळी ग्रामपंचायत अनधिकृत न हरकत प्रमाणपत्र हे अनधिकृत आहे. त्याला कसल्याही ग्रामपंचायतीची मान्यता नाही. प्रदूषण बोर्डाने दिलेला कन्सल्ट लायसन या पोल्ट्री व्यवसायासाठी गट नंबर 517/1 हा निंबे गावात अस्तित्वात नाही. ह्या व्यवसायास आरोग्य विभाग श्रीगोंदा, आरोग्य विभाग पशु विभाग श्रीगोंदा अधिकृत असल्या कसल्याही यांना शासकीय मान्यता नाही आहे. तर हा अनधिकृत व्यवसाय निंबे गावात का, हा रोगराई करणारा व्यवसाय निंबे गावात का, हा माझा शासनाचा प्रश्न आहे. कलेक्टर साहेबांना आम्ही जो मागं निवेदन दिलं होतं, त्यावेळेस ते म्हणले कारवाई करू. आज झाले 4 महिने, कलेक्टर साहेबांनी सुद्धा कशी याच्यावर कसली कारवाई केलेली नाही. जोपर्यंत हा पोल्ट्री व्यवसाय बंद होत नाही आणि ह्या पोल्ट्री व्यावसायिकांनी निंबे ग्रामस्थावर दाखल केलेले गुन्हे जोपर्यंत मागे घेतले जात नाही, तोपर्यंत आम्ही आमच्या उपोषण ठाम आहे. आम्ही इथून हलणार नाही. आमचा निर्णय फायनल आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.